शेतकरी बांधवांनो, आम्ही आज आलेलो आहेत सोनपेठ तालुक्यातील शिरोरी या गावामध्ये. एक तरुण युवक आहेत ज्यांनी स्वतःची ऊस रोप नर्सरी सुरू केलेली आहे, ज्याच्यामध्ये मूलभूत बेण्यापासूनच तयार केलेले जे आहे ते किंवा फाउंडेशनचेच किंवा सर्टिफाईडचे जे आहे ते बेणे प्लॉट ते वापरतात. मागे सगळा त्यांचा बेणेमळा आहे आणि मग ह्या बेणेमळ्यातून तयार झालेल्या ऊसापासून ते रोप तयार करतात. मग हे सगळं जे आहे ते आज वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे माजी शास्त्रज्ञ आदरणीय सुरेश माने पाटील साहेब सुद्धा आज जवळपास दोन तीन तास आम्ही हा सगळा पूर्ण एरिया फिरलो, फाउंडेशनचे सर्व प्लॉट पाहिले. तर हे बियाणं जे काही हे तयार करतात, हे रोपं जे काही हा तरुण उद्योजक तयार करतोय, सुनील यादव यांचं नाव आहे, ते कशा पद्धतीनं तयार करतात आणि साहेबांचे काय निरीक्षण आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी कशा पद्धतीनं नियोजन केलेलं आहे आणि ह्या रोपांचा शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं अवलंब केल्यामुळे त्या शेतकऱ्यांचे काय फायदे होणार आहेत, तर ते मनोगत जे आहे ते आपण शास्त्रज्ञ महोदयांचं जाणून घेणार आहेत. तर सर, काय सांगाल आजच्या आपल्या व्हिजिटच्या दरम्यान हे जे काही सगळं आपण पाहिलं तर तुमचे काय निरीक्षण आहेत?
सर्वप्रथम नमस्कार करतो. या ठिकाणी आल्यानंतर एक अतिशय आनंद झाला. एक तरुण युवक, शिकलेला युवक सुनील यादव, गावाचं नाव शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. या तरुण युवकाने या ठिकाणी हा छोटासा एक नर्सरीचा उद्योग या ठिकाणी चालू केलेला आहे. मी अनेक नर्सऱ्या पाहिल्या, पण अनेक नर्सरीमध्ये अडचण ही असते की बियाणा जो वा बियाण्याचा जो वापर करायचा असतो, चांगल्या प्रतीचं बियाणं वापरायचं असतं, त्यासाठी स्वतःचा बेनेमाळा नसतो. या युवकाकडे जवळपास सत्तावीस एकर जमीन आहे, त्यापैकी काही भागामध्ये त्यांनी स्वतःचे बेने प्लॉट उभे केलेले आहेत. आता ऊस बेण्याचं शास्त्र असं आहे की ज्या संशोधन संस्थेमध्ये जे बियाणं तयार केलं जातं, उदाहरणार्थ वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे असेल, उदाहरणार्थ मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव असेल, उदा उदाहरणार्थ तामिळनाडू राज्यातील कोइंबतूरची ऊसाचं प्रजनन करणार, ऊसावर काम करणारी ब्रिडिंग इन्स्टिट्यूट असणारी ती कोइंबतूरची संस्था असेल, या ठिकाणी संस्थेच्या फार्मवर जे बियाणं तयार केलं जातं त्या ठिकाणी ऊस प्रजनन शास्त्रज्ञ म्हणजे ऊस पैदासकार, त्याचबरोबर ॲग्रोनॉमिस्ट म्हणजे कृषीविद्यावेत्ता आणि कीटकशास्त्रज्ञ यांच्या देखरेखीखाली त्या ठिकाणी बेनेमळ्याचे प्लॉट उभे केले जातात. त्याला ब्रिडर शेड म्हणतात, मराठीमध्ये त्याला मूलभूत बियाणं म्हणतात. आणि त्या ठिकाणाहून बियाणं आणून सुनील यादवांनी ह्या ठिकाणी छोटेसे सुरुवातीला बेने प्लॉट तयार केले. आणि हे बेने प्लॉट तयार केल्यानंतर ह्यांच्या शेतामध्ये जे बियाणं तयार झालं त्याला पायाभूत बियाणं म्हणतात, त्याला फाउंडेशन सीड म्हणतात. आणि यांच्या शेतामध्ये तयार केलेलं बियाणं त्यांनी मोठ्या क्षेत्रावरती या क्षेत्रामध्ये बेने प्लॉट तयार केलेले आहेत, ज्याच्यापासून या बेण्या प्लॉटपासून ही रोपं तयार केली जातात. जे शेतामध्ये तिसऱ्या स्टेजला बेणं तयार झालं त्याला सर्टिफाईड सीड म्हणतात.
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पाडेगावच्या फार्मवर तयार केलेलं ब्रीडर शीड, तिथून आणून यांच्या शेतावर तयार केलेलं फाउंडेशन सीड आणि फाउंडेशन सीड पासून तयार केलेलं सर्टिफाईड सीड, त्याला आम्ही थ्री टायर सिस्टम म्हणतो, तीन स्तरीय बेनेमाळा पद्धत म्हणतो. या तीन स्तरीय बेनेमाळा पद्धतीमध्ये या शेतकऱ्यांनी बेणं तयार केलेलं आहे आणि सर्टिफाईड सीड हे हे बियाणे निर्मितीसाठी हे शेतकरी वापरतात. साधारणपणे चांगलं बियाणं कशाला म्हणतात? जो ऊस आठ ते दहा महिने वयाचा आहे, जाड लांब कांड्याचा आहे, साखर कमी असणारा कवळा ऊस आहे, ज्या ऊसावर रोग आणि किडीचं प्रमाण कमी असतं असा ऊस नेहमी बेण्यासाठी वापरावा असं आम्ही शास्त्रामध्ये ते जे तत्व आहेत ते सांगतो. ते सगळ्या तत्वाचं पालन करणारा हा शेतकरी मित्र आहे आणि या ठिकाणी अतिशय चांगल्या क्वालिटीची बियाण्याची निर्मिती करत असताना, या ट्रेमध्ये रोपं तयार करत असताना ते बेणे प्रक्रिया करत असताना साधारणपणे शंभर लिटर पाण्याला शंभर मिली गावचो, शंभर मिली फॉलिक्युअर किंवा बिनॉस याची दहा ते पंधरा मिनिटाची बेणे प्रक्रिया करतात. त्याच्या अगोदर अगोदर इन्स्टंट चुना जो असतो, ज्याच्यामध्ये कॅल्शियम असतं चुन्यामध्ये, त्या इन्स्टंट चुन्याची बेणे प्रक्रिया करतात. त्यानंतर बेंड बेड हंतरल्यानंतर त्या ठिकाणी बुरशीनाशकाची, बाविस्टीनसारख्या बुरशीनाशकाची फवारणी करतात. शास्त्रोक्त पद्धतीनं बेड झाकून घेतात आणि आतमध्ये अंकुर आल्यानंतर ते झाकलेलं बेड ओपन करतात आणि वीस पंचवीस दिवसामध्ये तीस दिवसामध्ये तीन पानावरचं अतिशय चांगल्या पद्धतीचं सक्षम रोप या ठिकाणी तयार होतं. मी सगळं फिरून पाहिलं, पाहिल्यानंतर अतिशय मला आनंद झाला. एक आपल्या या परभणी जिल्ह्यामध्ये एक नवीन युवक अतिशय शास्त्रोक्त पद्धतीनं अशा पद्धतीची रोपं जर तयार करत असतील तर परभणी जिल्ह्यामधील त्यातल्या त्यात ट्वेंटी वन शुगर युनिट दोन साईखेडा या परिसरामधील शेतकऱ्यांना मी आव्हान करू इच्छितो की अतिशय चांगल्या क्वालिटीची रोपं या ठिकाणी कोश ऐंशी शून्य बत्तीसची रोपं आहेत, पीडीएन तेरा डबल झिरो सातची रोपं आहेत आणि आपल्या मागणीनुसार येणाऱ्या काळामध्ये आपण जी मागणी कराल मग त्यामध्ये जे मागणीनुसार रोपं या ठिकाणी तयार करण्यात येतील आणि अतिशय उच्च दर्जाची रोपं या ठिकाणी या गावामध्ये सुनील यादव तयार करत आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये आपण इथल्या रोपाचा जास्तीत जास्त वापर करावा. ते तयार करत असताना एक छोटेसे उद्योग उद्योजक आहेत, त्यांनाही नुकसान होणार नाही, तेही वाजवी दरामध्ये रोपांचा रेट ठेवलेला आहे, ते घेऊन जावं. सरीमधलं अंतर पाच फूट आणि रोपामधलं अंतर दीड फूट किंवा पावणे दोन फूट, सरीतलं अंतर साडेचार फूट, रोपातलं अंतर पावणे दोन ते दोन फूट या पद्धतीनं भविष्यामध्ये रोपाची लागण करून एक महिना लागण्याची तारीख लवकर पकडण्याच्या दृष्टिकोनातून, ऊसाचं उत्पादन वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण ह्या रोपांचा वापर करावा आणि आपल्या परिसरामध्ये एक नवीन क्रांती घडेल असं मला वाटतंय. या ठिकाणी अतिशय चांगल्या दर्जाचं कोश ऐंशी बत्तीसचं बियाणं तयार केलेलं मी बघितलेलं आहे. त्याचबरोबर पीडीएन तेरा डबल झिरो सातची रोपं तयार केलेली आहेत. तर अशी रोपं या ठिकाणी तयार आहेत, शेतकरी बांधवांनी घेऊन जावीत आणि मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करून आपल्या परिसरामध्ये एक नवीन विकास, नवीन काम आपण करूया असं मला वाटतं. मी परत एकदा हे नवीन होतकरू उद्योजक श्री सुनील यादव यांना धन्यवाद देतो. आमच्या ट्वेंटी वन शुगर युनिट दोनचे ऊस विकास अधिकारी आदरणीय येळकर साहेबांनाही धन्यवाद देतो की त्यांच्या प्रेरणेने हे काम चालू केलेलं आहे. अतिशय समाधानकारक कार्य या परभणी जिल्ह्यामध्ये चालू आहे. असेच क्रांती भविष्यामध्ये घडत राहो, तुमच्या हातून चांगलं काम घडत राहो, शेतकऱ्याची उन्नती व्हावी एवढी अपेक्षा तुमच्याकडून ठेव करून करतो. धन्यवाद.
अं, सुनीलजी यादव, अं, मी तुम्हाला विनंती करतो, तुमचा नंबर सांगा आणि तुमची नर्सरी कुठे आहे का सांगा, जेणेकरून शेतकरी बुकिंगसाठी तुम्हाला संपर्क साधतील.
तुमचं नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगा.
सांगा. हा,
नमस्कार.
आवाज मोठा.
मोठ्यानं सांगा.
प्रथमतः अं, मी माने साहेब आहेत ते आले येळकर साहेबासोबत माझ्या नर्सरीवर माझे बेन पाहिले आणि मला भरपूर प्रकारे मार्गदर्शन केलं, अं, त्यांच्याबद्दल त्यांचे धन्यवाद. तर माझं नाव आहे सुनील हनुमंतराव यादव, गाव शिरोरी, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य चार पाचशे शहाऐंशी दोनशे चाळीस.
परत एकदा सांगा.
माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव शून्य चार पाचशे शहाऐंशी दोनशे चाळीस. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद. करा क्लोज.